छत्रपती शिवाजी महाराज आपले राष्ट्रपुरुष आणि आराध्य दैवतही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाच्या गाथा, त्यांनी गाजवलेलं शौर्य यांचं प्रतीक असलेली वाघनखं आता महाराष्ट्रात साताऱ्यातल्या वस्तू संग्रहालयात आली आहेत. महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण जगभरातल्या शिवप्रेमी शिवअभ्यासकांसाठी हा अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा योग आहे.
अनेक पिढ्या महाराष्ट्रातल्या लहान मुलांना घरोघरी शिवछत्रपतींच्या पराक्रमाच्या गाथा आणि कथा सांगितल्या जातात. तसं तर अखंड शिवचरित्रच अद्भुत आहे, मात्र त्यातही सर्वात आवडत्या कथा म्हणजे अफजलखान वध, आग्र्याहून सुटका, शास्ताखानाची बोटं कापणं हे प्रसंग शिवाजी महाराज लहानपणीच आपल्या मनात घट्ट कोरून टाकतात. त्यांचं स्थान नंतर कधीही कोणीही पुसून टाकू शकणार नाही अशी चिरमुद्रा या कथा आपल्या मनावर कोरतात. आपण सर्वांनीच या कथा वाचताना महाराजांची तलवार, चिलखत, जिरेटोप, वाघनखं कशी असतील याची कल्पना केलेली असते. मात्र दुर्दैवाने महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारं आपलं हे वैभव आपल्यासोबत नाही. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तुसंग्रहालयात असलेली महाराजांची वाघनखं आणि त्यांची तलवार भारतात परत आणावी अशी शिवप्रेमींची जुनी मागणी आहे. महायुती सरकारच्या काळात सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या विषयात पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करून काही काळासाठी का होईना भारतात आणण्यात यश मिळवलं. महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक असलेल्या या वाघनखांसह शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन आता साताऱ्यात सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालयात ही वाघनखं असणार आहेत. शुक्रवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar तसंच खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले या छत्रपती घराण्याच्या वंशजांच्या उपस्थितीत साताऱ्यात या शिवशस्त्र शौर्य गाथा या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. संघर्ष जेवढा मोठा तेवढंच यशही मोठं असा संदेश देणारी ही वाघनखं म्हणजे महाराष्ट्राचं तेज आहेत असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. शिवाजी महाराजांचे गड, कोट, किल्ल्यांचं जतन करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सांगत प्रतापगडाच्या संवर्धनासाठी दीडशे कोटींची तरतूद केल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली.
आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. काही लोक त्याच्यावर शंका उत्पन्न करतायत. खरं म्हणजे हे दुर्दैव आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखांनी अशा धिप्पाड जो स्वराज्यावर चाल करून आला त्या अफजल खानाचा कोथळा काढला, ती वाघनखं येत आहेत हे बघून सगळ्यांच्या मनामध्ये खरं म्हणजे एक अभिमान, एक गौरव वाटला पाहिजे, एक स्फूर्ती आली पाहिजे, जशी आपल्यामध्ये आज आली आहे.
देशात हिंदवी स्वराज्याचं नवं युग आणणारे छत्रपती शिवाजी महाराज युगप्रवर्तक होते, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्यात स्वराज्याची ऊर्जा निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींची गाथा आणि ही वाघनखं पुढच्या पिढ्यांना कायम प्रेरणा देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
केवळ साताराच नाही तर महाराष्ट्रातला, देशातला एक एक व्यक्ती ही वाघनखं पाहण्याकरता या ठिकाणी येईल, त्याचं दर्शन घेईल आणि त्यातनं स्वराज्याची प्रेरणा घेऊन निश्चितपणे जाईल. ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी शेवटच्या माणसाचा विचार केला, ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित करून स्वराज्याची स्थापना केली, कधी भेदभाव केला नाही, तशाच प्रकारे हे राज्य देखील शेवटच्या माणसाचा त्या ठिकाणी विचार करत प्रत्येकाच्या उत्थानाकरता काम करेल, हा विश्वास मी व्यक्त करतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या तेजस्वी वारशांचं जतन व्हावं, त्यांच्या किल्ल्यांवर कुठलेही गैरप्रकार होऊन त्यांची विटंबना होऊ नये यासाठी कठोर कायदा करणार असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं.
आणि किल्ले प्रतापगड असेल, शिवनेरी असेल, रायगड असेल, इथल्या कुठल्याही कामाला मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चाललेलं सरकार आहे, त्याच्यामध्ये कुठलेही गय चुकीचं काम करणाऱ्यांच्या बाबतीमध्ये केली जाणार नाही, ही देखील आपल्याला सगळ्यांना मी आवर्जून ते आठवण करून देतो.
ही वाघनखं महाराजांनी अफजलखान वधाच्या वेळी वापरलेली नाहीत असा एक वाद काही इतिहासकारांनी उपस्थित केला. मात्र त्याचा प्रतिवादही इतिहासकारांनीच करत ही छत्रपतींचीच वाघनखं असल्याचे पुरावे देणारा ऐतिहासिक पत्रव्यवहार पुढे आणला. सरकारनंही त्याचं स्पष्टीकरण दिलं. बदलत्या काळात महाराष्ट्राच्या या सोनेरी वैभवापासून थोड्या दूर गेलेल्या नव्या पिढीला, उद्याच्या पिढ्यांना कदाचित ही वाघनखं आणि त्यांच्या भोवती असणारी शिवपराक्रम गाथा पुन्हा एकदा शिवाजी महाराजांकडे घेऊन जाईल. त्यांच्यासारख्या आदर्श रयतेच्या राजासारखं होण्याची प्रेरणा देऊन जाईल. ह्या वाघनखांचं ते यश असेल.